नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. कथासार. मागील अध्यायामध्ये कलकत्त्याहून आलेल्या भक्ताला श्री स्वामींनी स्वतःविषयी सांगितलेली माहिती तसेच त्यांच्या मंगळवेढ्यातील वास्तव्याचे वृत्त आले. आता या अध्यायामध्ये श्री स्वामींच्या अक्कलकोट गमनाविषयीचा वृत्तांत दिलेला आहे. मंगळवेढ्याहून पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ मार्गे श्री स्वामी सोलापुरात दाखल झाले. तेथे भक्त चिंतोपंत टोळ यांच्या समवेत श्री स्वामी अक्कलकोट येथे जाण्यास निघाले. मात्र काही कामानिमित्त टोळ यांना अर्ध्या वाटेत माघारी परतावे लागले. त्यामुळे श्री स्वामी एकटेच अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले. अक्कलकोट येथे येताक्षणी त्यांनी सर्वप्रथम एका थट्टेखोर अविंधाला चमत्कार दाखविला आणि पुढे चोळप्पा यांचेकडे आपला मुक्काम ठेवला. केवळ पूर्वपुण्याईच्या योगाने चोळप्पांच्या घरी श्री स्वामीरूपी कृपाधन चालत आले. कोणत्याही प्रकारचे योगतत्व नसूनही केवळ भक्तिबळाचे सामर्थ्य बाळगणाऱ्या चोळप्पांवर श्री स्वामींनी अपार माया आणि कृपा केली. त्यांच्या घरात वास्तव्य करणाऱ्या श्री स्वामींची कीर्ती जेव्हा अक्कलकोटच्या राजेसाहेबांच्या कानी पोहोचली तेव्हा त्यांचे दर्शन कसे घडेल या उत्सुकतेमध्ये ते असताना श्री स्वामी राजवाड्यात अचानक अवतीर्ण झाले. साक्षात श्री स्वामी रायांना समोर उभे पाहून राजसभेतील समस्त जन चकित झाले. राजेसाहेब सिंहासनावरून खाली उतरले आणि त्यांनी धावत जाऊन श्री स्वामी चरणांना मिठी घातली. भक्तांसाठी सगुण साकार झालेल्या निराकार निर्गुण श्री स्वामींच्या चरणपादुका मस्तकावर धरून श्री विष्णूही ब्रह्मानंदात मग्न होतात. तेथे राजांचे कौतुक ते काय.
तृतीयोऽध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. गत अध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करोनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळा माझी वास्तव्य करीत आप्पाटोळ झाले भक्त. तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उद्विसम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेली या परतोनी, स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले, अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले. जैसे कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राज भेटी, परमभाग्य तयांचे. धन्य धन्य तयांचे सदन, जे स्वामींचे वास्तव्यस्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण, तयांच्या घरी लागले. योगाभ्यासी योगता साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती, मौन धरती किती एक. एका चरणी उभे राहोन, सदा विलोकिती गगन. एक गिरी गैवरी बसोन, तपश्चर्या करताती. एक पंचाग्नी साधन करती, एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती, संसार अवघा सांडोनी.
एक करती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करती होमहवन, एक षटकर्मे आचरती, एक लोका उपदेशती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधती देवालये. परिजयांचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून, केल्या यासी नाना साधन, भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयांची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तै पासोनी तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परितयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तै पासोनी जगात तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जहाले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती, म्हणून या स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नर नारी, असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी, गावात यती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही, आता जाओनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी, हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना.
राव मुखातून वाणी निघाली आणि तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरोन विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. प्रेमळ भक्त परसोत तृतीय अध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पण मस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीय अध्याय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.